हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog ह्या चॅनलवरती. तर इथं आम्ही चाललेलो आहे देवीला आणि मी गावी गेले होते आणि खूप काही दिवसापूर्वी गावी गेले होते. तर माझ्या मम्मीच्या देवाचं होतं तिथं, तर कर्नाटकात होतं. तर अशा प्रकारे आम्ही गाडी बांधली होती मस्तपैकी, म्हणजे खूप लांब येते गाव, त्याच्यामुळे आम्ही गाडी वगैरे बांधली होती, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, सकाळ सकाळ निघालो होतो आम्ही 6 वाजता आणि खूप लांब येते देवी. तर गोळ्या लक्कमा म्हणून देवी आहे, कुणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि निवद वगैरे आम्ही घरूनच करून आणला होता. फक्त इथं त्या देवीला कोंबडं चालतं, बकरी चालते, तर आम्ही कोंबडे आणले होते 2. तर आणि इथे आपलं हे करायला लागलं, काय म्हणतात इथं भात आणि ते भाजी करायची होती, त्याच्यामुळे मम्मी चूल वगैरे पेटवत होती. आणि दरवेळेस आम्ही काही जास्त मदत करत नाही, घरूनच करून आणलं होतं. फक्त इथं भाजी आणि भात करायचा असतो. तर अशा प्रकारे आमचं चाललं होतं सगळं सावरासावरी करायचं. आणि इथं माझ्या आत्या वगैरे सगळं सामान वगैरे आत्याच्या इथूनच आणलो आम्ही. आणि कसं आहे, आणि इथं अन्वीचं चाललं आहे आपलं रडगाणं चालू. तिला पाठीमागं त्या जत्रेत जायचं होतं, सगळं बघितलं होतं खेळणी वगैरे तिने, त्याच्यामुळं तिला जत्रेत जायचं होतं. मग त्यासाठी रडत होती, पाठीमागं लागत होती, पण तिला काय तो घेऊन गेला नाही, खूप सतवत होती ती. तर ते दाजी माझे घेऊन गेले नाही. तर अशा प्रकारे आवरावरी वगैरे केली आणि इथं भांडे वगैरे सगळे घरून आणले होते, लाकडं वगैरे विकत आणले होते. तर इथं सगळं आणावं लागतं. आणि इथं माझ्या आत्या आहे आणि आत्याच्या इथंच आम्ही कार्यक्रम, म्हणजे आत्याच्या घरीच जाऊन आम्ही कार्यक्रम करतो दरवर्षी. आणि खरंच म्हणजे ही माझी सख्खी आत्या आहे आणि खरंच ती खूप म्हणजे खूप साथ देते. आणि दरवर्षी तिच्याच घरी जाऊन आम्ही हे सगळं करत असतो कार्यक्रम वगैरे. तिच्याच घरी जाऊन निवद वगैरे बनवायचा, कारण आमचं घर स्वतःचं असं नाही आहे तिथं. तर काही काही लोकं असं असतात, बोलून घेतात आणि अपमान करून पाठवून देतात. पण असतात काही सख्खे, आणि हे सख्खी आहे.
गप्प बस, तिला ऐकले का जाऊ दे ना शांत.
पण मला कुणीतरी विचारलं होतं माझं खानदान खानदान, तर या व्हिडिओद्वारे माझं सगळं खानदान मी तुम्हाला आज दाखवते.
आ.
तर मला आहे ना या गोष्टी खूप रुजतात, आज पण रुजतात, पण जाऊ दे, एक पाठीमागचा विषय काढून काय उपयोग नसतो. तर इथं अशा प्रकारे चाललं आहे आमचं. तर अशा प्रकारे बसलेलो आहे, सगळे कोलवडून बसलेले आहे. म्हणलं चला आपण आता जत्रेत जाऊया. तर इथं अशा प्रकारे जत्रा भरते, तुम्ही बघू शकता. आणि खूप मस्त असं वातावरण असतं. काय थोडाफार चेंज मिळावा म्हणूनच गेले होते मी मस्तपैकी आणि खरंच खूप छान वाटलं. मी देवीची वटीही भरली तिथं, तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघसालच. आणि छान वाटलं मलाही. मोठी जत्रा असते देवीची खूप. आणि दरवर्षी मीही आधी देवीचं खूप करायचे, पण आता माझं लग्न झाल्यापासून मी जास्त एवढं हे करत नाही. मी देवीची वटी भरते आणि आपला नमस्कार.
तर मम्मी अशा प्रकारे निवदाचं वगैरे ताट सगळं तयार करत होती आणि जे साडी वगैरे आणलेली आहे देवीला चोळी वगैरे जे वटी भरायचं सामान आहे ते सुद्धा मम्मी हे करत होती, म्हणजे वेगवेगळं बरोबर तिथे ठेवत होती. आणि दरवर्षी आम्हाला आयर वगैरे करतात, तर मलाही गेल्या वर्षी सगळं आयर वगैरे केले होते, तुम्ही पाहू शकता.
पण यावर्षी मी काय तिला आजीला म्हटलं मला आयर वगैरे काही नको, मला कपडे वगैरे काही नको. त्याच्यामुळं माझ्या आजीने मला कपडे वगैरे नाही केले, पण मला तिनं सोनं केलं. मला तिने आधी एक गळ्यातली मंगळसूत्राची वाटी केली होती. आता मी माझ्या आजीला म्हणलं मला कपडे वगैरे काही देऊ नको, मला फक्त आहे ना मला ती अजून एक सोन्याची वाटी करून दे. म्हणून माझ्या आजीने दोन सोन्याची वाट म्हणजे मला ते मंगळसूत्र तिने करून दिलं. मी तिच्याकडनं पैसे वगैरे नाही घेतले. काय करणार कपडे कपडे काय करायचे, फाटून जातात. त्याच्यामुळं मला इंटरेस्ट नव्हता. म्हणून माझ्या आजीला म्हटलं मी की ना मला सोनं करून दे, मी ते घालणार, मला हे वाट्या वगैरे म्हणजे मला मंगळसूत्र हवं आहे, ते हे नको, कपडे वगैरे नको. त्याच्यामुळं केलं नाही. आणि अन्वीला फक्त कपडे केले माझ्या आजीने. आणि मध्येच नवऱ्याला मला आणि अन्वीला पाठवून दिले होते, पण आता यावेळेस परत अन्वीला केले. तर आजी आहे तोपर्यंत मजा आहे खरंच. आणि इथं मम्मी मला सगळं देत होती वेगवेगळं करायला. देवाची वटी भरायची होती म्हणून सगळं वेगवेगळं करायला देत होती मम्मी. आणि इथं अशा प्रकारे सगळं म्हणजे मॅनेज करावं लागतं. आणि तिथं खूप गर्दी होती, तुम्ही पाहिलंच असेल. मग खूप त्यासल्या गर्दीतून जावं लागतं आणि तसल्या गर्दीतून येणं हे करावं लागतं. त्यानंतर पूजा वगैरे करावी लागते. आणि अशा टायमाला एकदम मोकळं असतं, पण दिवाळीच्या टायमाला ज्यावेळेस जत्रा असते त्या देवीची जत्रा असते त्यावेळेस खूप म्हणजे खूप असं गर्दी, खूप गर्दी असते. तर इथं चाललं होतं मम्मीचं सगळं आवरावर करणं. आमचा निवद वगैरे झाला होता म्हणून आता वटी भरा देवीचे पाया पडायला वगैरे जायचं होतं. तर मंदिर वगैरे मी काय जास्त दाखवू शकले नाही, कारण आहे ना खूप गर्दी, अफाट गर्दी. आणि गर्दी तुम्हाला माहिती आहे, जावा पुढं जावा पुढं तसंच म्हणतात. मग त्याच्यामुळं मला जसं शूट करता येईल, मला जसं करता येईल आणि तसं मी केलं. गेल्या वेळेचा पण ब्लॉग तुम्ही पाहू शकता, तो खूप म्हणजे त्याला व्ह्यूज छान आले होते त्या व्हिडिओला. अजूनही आहे टॉप व्हिडिओवरती, तुम्ही बघू शकता गेल्या वेळची देवीची जत्रा. आणि यावेळेस पण मी तुम्हाला दाखवते. तर खरंच त्यांचा आशीर्वाद आहेच आणि सगळ्यांवर असाच राहू दे हीच अपेक्षा करते मी. आणि आता आमचं चाललं आहे सगळं आवरावरी करणं. आणि मीही घेतली होती साडी वगैरे, देवीला घेतली होती. तेच विचारत होते माझ्या बहिणीला की मी साडी वगैरे नव्हती आणली, मम्मीला फक्त वटीचं सामान आण म्हणलं होतं. नंतर मम्मीने साडी वगैरे दिली, तीही लागते म्हणले. मी म्हणलं तिकडून घेईल, पण खूप लांब महाग भेटते म्हणली, म्हणून म्हणलं इथूनच घेऊया. मग आम्ही तिकडूनच सगळं घेऊन आलो होतो सामान वगैरे सगळं देवीचं वटी भरायचं. आणि <clears throat> खूप धावपळ होती. तर बघू शकता तुम्ही भाजी वगैरे झालेली आहे. तर इथं माझ्या आत्याच्या सोन्यानी आहे ना भाजी वगैरे केली. मी कशातही हात लावत नाही, मी गावाला गेल्यावर खरं सांगते, कारण ऑलरेडी आपण इथं काम करतो आणि गावाला गेल्यावर मग आणि मला येत पण नाही गावाकडचं चुलीवरचं जास्त करून, मग त्याच्यामुळं मी जास्त भाग नाही घेत. आणि कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्याच्यामुळं आपलं राहू देते. इथं बघा कसं म्हणजे छान वाटतं ना असं कधीतरी जत्रा वगैरे असल्यावर सगळे भेटतात, सगळं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मजा वाटते.
आणि खरंच खूप मजा वाटली आणि सगळं देवाचं एकदम छान प्रकारे पार पडलं. आणि इथं चाललं <coughs> निवद दाखवायला जायचं होतं, मग मम्मी तेच विचारत होती की सगळं नीट झालं आहे का नाही, सगळं घेतलं आहे का नाही वगैरे नीट बघत होतो आम्ही. तर भाजीची वाट बघत होतो, भाजी अजून थोडी व्हायची होती. तर इथं चाललेलं आहे आता भाजी वगैरे व्हायचं. अशा प्रकारे हे करावं लागतं, भाजी वगैरे असं चुलीवर करावं लागतं. बघा इथं भाजी केलेली आहे, पाहू शकता. तर भाजी पण त्या दिवशी छान झाली होती, मस्त झाली होती भाजी पण. आणि कधी कधी असे अनुभवही खूप खूप मजा देतात, खूप छान वाटतं, असे अनुभव पण खूप छान वाटतात. तर इथं चाललेलं आहे आमचं काम वगैरे चाललेलं आहे सगळं आवरावर. इथं निवद बघा आणि त्या देवीला निवद चालतं आहे. ह्याची काय म्हणतात शेंगदाण्याची वगैरे चटणी आणि शेंगदाण्याच्या चपात्या आणि काय म्हणतात वांगं, बहुतेक वांगं नाही चालत वाटतं, हां असली काय, आणि चिकनची भाजी असं चालतं वाटतं, वांगं नाही चिकनची भाजी. आणि इथं भात वगैरे तर झाला होता. तर चला इथं देवीचं दर्शन घेऊया. मला नीट दाखवता आला नाही, मी खूप ह्याच्यामध्ये घेतलं, खूप असं चला चला पुढं चला पुढं चला म्हणत होते, त्याच्यामुळं खूप ह्याच्यामध्ये घेतला मी, पटपट तो शॉट घेतला देवीचा. तुम्ही म्हणसाल कुठल्या देवीला दाखवलंच नाही आणि कुठल्या देवीला गेलं, तर त्याच्यामुळे ना पटपट शॉट घेतला मी, व्हिडिओ काढला, जसा हवा आहे तसा व्हिडिओ निघाला आणि तोच व्हिडिओ मी टाकते. तर सगळ्यांनी देवीचे दर्शन करून घेऊया. आणि इथं माझी बहीण सगळ्या म्हणजे ज्या तिने पण साडी आणली होती देवीला वटी भरायला, तर तीही वटी भरते आता. ही माझी साडी आहे, तिची साडी होती अजून एक, ही तिची साडी होती, मी लाल कलरची घेतली, ती माझी साडी आहे. तर मम्मी आणि ही खूप पटपट कामं करते माझी बहीण, तिला सगळीकडचं पुण्याचं पण जमतं, गावाकडचं पण जमतं, तर कामामध्ये एकदम पटाईत आहे. मग तिला कधी गेलं तेव्हा तू पण ये बघ कामाला, म्हणजे कामाला नाही बोलवत पण बरं वाटतं एखादी मदत करायला असलं. आणि आणि कसं आम्ही 2च दिवस राहतो, त्याच्यामध्ये ना थोडं बरं वाटतं की सगळे आलेत, सगळे जमलेत, मग सगळं देवदेव करायला छान वाटतं. तर इथं बघू शकता, तर इथं कळसाला साडी वगैरे चढवतात, कळसाला वटी वगैरे बांधतात, कारण खाली जास्त नाही करू देत, बांधू देत नाही, तर देवीच्या कळसाला साडी वगैरे बांधू देतात, तिथंच वटी भरतात. तर खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि दरवर्षी मी करते, मी दरवर्षी जरी मी गेले नाही तरी मी पैसे देते देवीची वटी भरायला. आणि इथं मम्मीनी पण साडी आणली होती, बघू शकता तुम्ही. इथं बहीण सगळ्यांची सावरासावरी करते, तिच्याच हातात असतं बरोबर सगळं वाट हे करायला देणं, परत सगळं जमतं आणि तिथली राहिलेली येते, तिला सगळं जमतं, म्हणजे कसं आहे काय आहे सगळं तिला जमतं. तर माझी काय म्हणतात काकाची मुलगी आहे, सख्या काकाची मुलगी ती. तर दरवेळेस आम्ही गेलो तर ती पण येते, तुम्ही कधी येणार आहे सांगा, मीही येते. तर आमच्या इथं चाललं आहे निवद वगैरे सगळं हे करायचं, पाहू शकता तुम्ही. आणि छान वाटलं गावाला जाऊन खरंच. रोजचे कामं, रोजचं धावपळ, थोडंफार चेंज हवं होतं. मग तेच माझा नवरा दरवेळेस मी त्याला म्हणते चल चल, पण यावेळेस तो आलाच नाही. गेल्या वेळेसही नव्हता आला. मी चल म्हटले होते त्याला आणि त्या दिवशी गावात आला होता, पण काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं ते आले नाही. तर या गोष्टीवरनं जाऊ दे मग, तू काहीही का करेना, पण मी माझं कर्तव्य निभावते. आणि मला खरंच मला असं वाटतं ना की माणसाला केल्यापेक्षा देवाला करावं, त्याच्यावर श्रद्धा ठेवावं, त्यांच्यावर विश्वास ठेवावा, सगळं चांगलं होईल हेच मला वाटतं. त्याच्यामुळं मी आपली देवावरच विश्वास ठेवून हे सगळं करत असते. आणि इथं चाललं होतं आपला वाटी वगैरे भरायचं. तर हे असं काहीतरी आहे. आणि कसं असतं माणसांना आहे ना, कितीही चांगलं बोला, कितीही करा, ते शेवटी उलटून म्हणणारच की तुम्ही मला काय केलं, असं असतं. आणि माणसाचे कर्म हे सोडत नाही. तुम्ही कितीही कितीही चांगलं करा, एखाद मनात कपट ठेवून करा, ते उलटं तुमच्यावर येणारच, बरोबर आहे नाही? तर इथं चाललं होतं आमचं, तर बघू शकता कळसाला असं साडी वगैरे बांधतात. आणि माझ्या बहिणीचं लई म्हणजे लई हे खरंच खूप मदत केली तिने आणि माझ्या आत्याने पण खूप मदत केली. त्यांना सगळं बरोबर तिथलं माहिती आहे, जत्रेत कसं काय असतं काय नसतं.
तर चला, आम्ही सगळं जत्रा म्हणजे आमचं सगळं झालेलं आहे, जत्रा वगैरे करून आणि वटी वगैरे भरून झालं होतं. तर इथं सगळीकडे निवद वगैरे देतात, म्हणजे परड्या वगैरे भरतात ना, तर इथं मम्मी निवद वगैरे देत होती. आणि हे जे आहेत ना दिसलेले बसलेले दिसतात ते ना, ते खरंच खूप म्हणजे मी लहान होते ना, मी असेल 15-16 वर्षाची, 15-16 वर्षापासून यस, मी तेव्हापासून त्यांना बघते. आणि मी तिथं मंदिरात गेले ना, मी खरं शोधत असते त्यांना की ते काका नाही आले का, ते काका नाही आले. आणि ते दिसले होते. मग मम्मीला सांगितले, बघ ते तिथं बसलेत. तर मम्मीनेही त्यांना थोडं नाही का पैसे वगैरे दिले आणि मीही दिले, कारण मी त्यांना लहानपणापासून, मी जेव्हापासून मंदिरात जाते तेव्हापासून मी त्यांना बघते. तर असतं ना असं काहीतरी की एक जण की आपण त्या मंदिरात सारखं एकाला बघतो आणि तेव्हा असं वाटतं. मग तेव्हा मम्मीला सांगून मी बोलून मम्मीला नेलं की ते आहेत तिकडं, चल त्यांना जर तर पैसे वगैरे दे. मीही दिले. आणि इथं चाललं आहे आता आमचं आयर करणं. मी आणली होती माझ्या बहिणीला साडी आणि तिने मला म्हणजे मी सगळ्यांना मी वटी वगैरे पण भरली आणि 5 बायांना साड्या पण दिल्या, म्हणजे माझ्या घरच्यांना ज्यांना गरज खरंच आहे, तर माझ्या नंदेला दिल्या, माझ्या सासूला दिल्या आणि आजी सासूला दिल्या आणि माझ्या एक बहिणीला दिले. अजून एक राहिलं आहे, तेही देईल लवकर कोणाला तरी. तर इथं अन्वीला कपडे घेतलेले मी तुम्हाला सांगितलंच होतं आजीने. मलाही साडी घेणार होती आजी, पण मी नको म्हणले, मला साडी नाही पाहिजे, मला सोनं कर म्हणून म्हणले होते आणि आजीने ते केलेलं आहे. ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल ते काय केलं ते. आणि वाट्या केल्यात, फक्त 2 वाट्या केल्यात आणि फक्त काय तेवढंच खूप आजकाल सोनं किती महाग झालं आहे, पण ते वाट्यात आजीने केले, कारण मीच म्हणले मला कपडे नको आहे, मला साडी घेतलेली आहे, सो मला आता नको, दिवाळीत घेतली म्हणून. मग ठीक आहे म्हणली आजी, तुला ते करायचं तर ते कर. आणि कुठली आजी तेही मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर इथं अशा प्रकारे आमचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.